साहेबांच्या प्रेमापोटी शिवसेनेमध्ये भावनिक होऊन त्या ठिकाणी राहिलेल्या काही शिवसैनिकांच्या प्रती, तात्या साहेबांवर प्रेम करणाऱ्या काही व्यक्तींच्या प्रती तुला साठ हजार वोटिंग मिळाली. साठ हजार. मी तर गद्दारी केली नाही, मी शिवसेनेत होतो, शिवसेनेत आहे आणि शिवसेनेच्या भगव्या झेंड्यातच मरेल, ही आमची सगळ्यांची ताकद आहे. पण तू काय केलं? अरे या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या साठ हजार लोकांची गद्दारी वैशुताई तू केली. अरे जाताना एकटी गेली आमची ती जुनी उबाठातली शिवसेना. भाऊ जर बोटावर मोजण्या इतके दोन तीन सोडले ना तर नाईन्टी नाईन पर्सेंट उबाठातली शिवसेना आता शिंदे साहेबांच्या शिवसेनेत या किशोर अप्पांच्या प्रेमाखातीर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आली. तीच परिस्थिती दिलीप भाऊची झाली. ही वैशुताई तर गेली, पण सगळे कार्यकर्ते आपल्याकडे. दिलीप भाऊ, मला तर त्या माणसाचं कळतच नाही. अरे कैलासवासी अप्पासाहेब ओंकार वाघांनी अरे या जळगाव जिल्ह्याची नाही खानदेशची एक मुलुक मैदान तोफ होती. शेतकऱ्यांसाठी धोतर खेचून शिंगाडा हातात धरण्याची ताकद आमच्या अप्पासाहेबांमध्ये होती. समाजवादी विचारसरणी होती. अरे त्यांनी आयुष्यात भाजप कधी डोक्यात ठेवलं नाही. भाऊ तुम्ही भाजपमध्ये चालले गेले, पण तुमचा अनुभव या मतदारसंघातल्या जनतेला चांगला नाही. ते पवार, शरद पवार असो का अजित पवार असो, हे केव्हा कोणावर गुगली टाकतील हे महाराष्ट्राला अजून बी कळलेलं नाही. पण मानावं लागेल आमच्या दिलीप भाऊला, त्यांनी या दोघा पवारांना उल्लू बनवलं. आम्हाला समजलं नाही शेवटपर्यंत कोणत्या पवाराकडे, शेवटपर्यंत समजलं नाही भाऊ. अजित पवारकडे बी तेच ना दोन चार, शरद पवारकडे बी तेच ना दोन चार. बरं इथपर्यंत ठीक आहे, भाजपमध्ये गेले. बरं अजून जास्त दिवस झाले नाही, एकच वर्ष झालं विधानसभेला. या मतदारसंघातली जनता त्या अनुभव अजून विसरू शकले नाही. भाऊ सकाळी चार वाजता डायरेक्ट दुकान बंद, राष्ट्रवादीचे आणि दिलीप भाऊचे कार्यकर्ते हातभर.
सैरावैरा झाले बिचारे. चार वाजता फोन बंद, दुकान बंद. आणि ते राष्ट्रवादीत त्यांच्या सोबत सुद्धा एक बी गेला नाही की हा ऐन वेळेवर असं तमाशा करतो. सगळी राष्ट्रवादी किशोरआप्पाकडे आले का नाही? राष्ट्रवादीवाले इथंच बसलेले असतील भरपूर. मी हे सांगायचं कारण असं आहे की भाजपवाला हुशार, तुम्ही उमेदवारी फायनल केलेली आहे, पण सकाळी चार वाजता दुकान बंद होण्याची भीती ही नाकारता येत नाही. त्याच्यामुळे जरा सावध राहा. केव्हा दुकान बंद होईल याचा भरोसा नाही. त्याच्यामुळे एक कार्यकर्ता तिथे गेला नाही. पण नशीब दिलीप वाघ पैशांच्या बाबतीत एकदम नशीब काढून आले. काय झालं, मी बी जर गोड गोड बोललो असतो ना भाजपवाल्यांशी तर दिलीप भाऊची लॉटरी लागली नसती. पण आता मी पहिल्याच दिवशी टांगा पलटी घोडा फरार करून टाकला. दिलीप भाऊ भाग्यवान आहे. आता मी इतका उलटा चालतोय म्हणून पूर्वकडून बी पश्चिम कडून बी लाट चालू होणार आहे, इकडून बी इकडून बी. आता काहीच ठिकाणा नाही, हे दोन्हीच कडूनच आहे. पण ती लक्ष्मी मान्य वाटत हा सगळा अनुभव पाहून भाऊंपर्यंत पोहोचेल, हरकत नाही. मी विचार केला भाऊ की हे साले अचानक गेले कस काय? बरे हे गेले तर सगळे संस्था चालक आहेत. नेमकं काय झालं, आपले शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेबांनी या महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षण संस्थांवर एस आय टी लावून टाकली आणि यांचा एवढा मोठा तमाशा आहे. प्रताप नाना संस्था चालक, दिलीप भाऊ संस्था चालक, अमोल भाऊ संस्था चालक, वैशुताई संस्था चालक यांनी पाहिलं की बेटा आपण सगळेजण किशोरआप्पाच्या विरोधात लढलेलो आहे. जर भुसे साहेबांनी आपली बी एस आय टी लावली तर मध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण पन्नास पन्नास जणांचे घेऊन बसलेले आहेत आणि दोन दोनच जण नोकरीला लागलेले आहेत, त्याच्यावरच यांचा उदरनिर्वाह चाललाय. त्याच्यामुळे निदान आपली चामडी वाचवण्याकरता हे भाजपमध्ये गेले. पण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आज मी या ठिकाणी सांगतो की जर का तुम्ही या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेची क्वालिफिकेशन घेतलेल्या विद्यार्थ्यांची जर का फसवणूक करणार असाल तर आजपासून सावध राहा. मुख्यमंत्री जरी भाजपचे असतील ना तरी शिक्षण मंत्री किशोरआप्पाचे हे शिवसेनेचे हे विसरू नका.
बांधवांनो, मला यांच्यावर बोलून खूप वेळ घेणार नाही.